नमस्कार, मी विठ्ठल तुपे वेलनेस कोच. शिरूर कासार या ठिकाणी ऑफलाईन न्यूट्रिशन क्लब चालू झालेला आहे. कारण योग्य आहार, योग्य व्यायाम आणि योग्य मार्गदर्शन जर असेल तरच अ, आपण आयुष्यभर निरोगी राहणार आहोत. जर तुम्हाला हॉस्पिटल फ्री लाईफ जगायची असेल तर होप अँड न्यूट्रिशन क्लब शिरूर कासार या ठिकाणी एक वेळेस अवश्य भेट द्या. कारण आपण शिरूरकरांसाठी फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये महिनाभर एनर्जी ड्रिंक घेऊन तुमचा निरोगी राहण्याचा गोल अचीव करणार आहोत. तर प्रत्येकाने hope new hope nutrition club या आपल्या शिरूर कासारमध्ये चालू झालेला आहे. वामनभाऊ ट्रेडर्सच्या शेजारी आणि भोसले आगतच्या पाठीमागे आपला न्यूट्रिशन क्लब आहे. तर प्रत्येकाने नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये महिनाभर तुम्ही एनर्जी ड्रिंक घेऊन तुमचा जो आरोग्य निरोगी ठेवण्याचा गोल आहे तो तुम्ही अचीव करू शकतात, वजन तुमचं नियंत्रणात ठेवू शकता. तर एक वेळेस नक्की होप अँड न्यूट्रिशन क्लब शिरूर कासारला नक्की भेट द्या आणि तुमचा जो निरोगी राहण्याचा गोल आहे तो अचीव करा. Thank you so much. भेटूया नंतर.